नमस्कार, मी pradeep nanandkar. इंद्रधनुष्याच्या भागातमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संजीव कर्पे. हे वेगळं नाव आहे. संपूर्ण देशामध्ये आता बांबूची एक मुवमेंट चालती आहे. ब्रेन बिहाइंड बांबू हे आहेत संजीव कर्पे. ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हापूस आंबा, काजू हे सगळे एकूण जगभर प्रसिद्ध आहे, त्या जिल्ह्यात बांबूचं उत्पादन घेण्यामध्ये त्यांनी अतिशय मेहनत घेतली आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला बांबूच्या विषयामध्ये वेगळं काही करणारा म्हणून आता केवळ देशात नाही तर जगात प्रसिद्ध आहे. चीनमध्ये जाऊन तिकडच्या सगळ्या बाबी ह्या लक्षात घेऊन आज जगाच्या स्पर्धेमध्ये संजीव कर्पे यांचे प्रॉडक्ट हे गाजतायत. किंबहुना जगभरामध्ये संजीव कर्पे यांना अतिशय मानाचं स्थान मिळतंय. असे संजीव कर्पे आज आमच्या स्टुडिओमध्ये आलेत. आपण थेट त्यांच्याशी भेटून बांबू या विषयावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
मी जो आत्ता उल्लेख केला संजीवजी की बांबूच्या मागचं ब्रेन हे तुमचं आहे, सध्या आपल्या देशात चालणारी चळवळ. खरं म्हणजे मला सांगा की आपल्याकडं बांबू हा फार कमी आहे, त्याचे लावण आणि एकूण त्यातनं काही करता येईल म्हणजे ग्रामीण भागामध्ये तट्टे पेट्टे अगदी सुरुवातीला होते त्या काळात, हो की नाही? पण ह्याची आपल्या देशातली मुवमेंट ही वाढायला सुरुवात कशी झाली आणि तुम्ही ह्या विषयामध्ये कसं काय आलात?
हा एक योगायोग आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आमच्या भागाचे खासदार सुरेश प्रभू 1998 साली एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्ट मिनिस्टर झाले केंद्र शासनामध्ये. आणि त्यांनी असं सांगायला सुरुवात केलं की भागाचा विकास करायचा असेल तर तो सस्टेनेबल डेव्हलपमेंट, शाश्वत विकास असायला पाहिजे. आणि जगातलं नंबर 1 सस्टेनेबल मटेरियल कुठचं असेल तर बांबू. बांबू हे फ्युचर आहे. आपण जे काही मटेरियल आपल्या डे टू डे प्रोडक्टसाठी वापरतो, स्टील, प्लास्टिक, सिमेंट, ॲल्युमिनियम, हे सगळं कार्बन इंटेन्सिव्ह मटेरियल आहे. भरपूर प्रमाणात हवेत कार्बन डायऑक्साईड सोडून बनतात आणि हे आता खूप दिवस चालणार नाही. बांबू हे असं मटेरियल आहे जे ऑक्सिजन सोडून बनतं आणि त्याच्यामुळे जगातलं नंबर 1चं सस्टेनेबल मटेरियल आहे आणि ह्याला फ्युचर आहे, तर ह्याच्यात काहीतरी करायला पाहिजे असं सुरेश प्रभू सांगत होते. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बांबू म्हटल्यानंतर आड्याक नाहीतर मड्याक, म्हणजे आडा म्हणजे फेन्सिंग, कुंपण, आणि मड्याक म्हणजे डेड बॉडी कॅरी करणं. तर आड्याक नाही तर मड्याकच्या पुढे झालं पाहिजे. लोक हसायला लागले बांबू म्हटल्यानंतर आणि आम्ही पण हसलो सुरेश प्रभू ज्यावेळी बांबू म्हणत होते. आणि आम्ही म्हटलं की सुरेश प्रभू हा खूप चांगला माणूस होता, लोक राजकारणात गेल्यावर बिघडतात पण इतक्या लवकर बिघडतात हे आम्हाला माहिती नव्हतं. हा माणूस तर लगेच बिघडला असं आम्ही असं समजून आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केलं.
कन्क्लुजन काढलं होतं.
आणि थोडे थोडके नाही, 5 वर्ष आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. ते सतत त्यांना सांगत होते की बांबू बांबू हे कोकणाचं नाही तर देशाचं भवितव्य बदलू शकतो. आणि आम्ही म्हणायचो power plant, steel plant, cement plant, आणि हे म्हणायचे बांबू. हा त्यातला फरक होता. तर बांबूकडे आम्ही वळलो असं म्हणता येणार नाही, तर त्यांनी अक्षरशः आम्हाला खेचून त्याच्याकडे आणलं.
अच्छा. नाही, तुम्ही म्हणजे त्यावेळेला जे सुरेश प्रभू सांगायचे की बाबा चीननी सगळी डेव्हलपमेंट केली आहे, मग चीनला जाऊन आलात का तुम्ही?
आम्ही 5 वर्ष त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. आम्हाला असं वाटायचं की हा माणूस काही आपल्या आपल्या भागासाठी काय फार करू शकणार नाही. पण 2003 साली इंडिया टुडेने ज्यावेळी पहिल्यांदा युनियन कॅबिनेट मिनिस्टरचं परफॉर्मन्स रेटिंग करायची बरोबर पद्धत सुरू केली आणि त्या रेटिंगमध्ये सुरेश प्रभूजींना देशातला टॉप परफॉर्मिंग मिनिस्टर म्हणून ज्यावेळी रेट केलं गेलं त्यावेळी आमचे डोळे एकदम उघडले आणि आम्ही म्हटलं, अरे आपला हा माणूस आहे, त्याला आपण काही कामाचा नाही म्हणतोय आणि देश म्हणतोय की हा बेस्ट परफॉर्मिंग मिनिस्टर आहे. आणि मग ज्यावेळी परत त्यांच्याकडे गेलो त्यावेळी त्यांनी सांगितलं, चूक तुमची नाही आहे, मी हे काम अनेक लोकांना सांगितलं बांबूचं महत्त्व, पण कोणालाच ते पटायला तयार नाही. चला तुम्ही 5 वर्ष नाही का असे ना परत माझ्या आला माझ्याकडे, तर तुम्ही जाऊन बघा चीनमध्ये, प्रत्यक्ष जाऊन बघा की काय आहे. आणि मग त्यांच्या म्हणण्यानुसार मी चीनमध्ये गेलो. एनजी आणि लिनान नावाची 2 राज्य तिकडेच जाऊन बघितलं आणि तिथं बघायला गेल्यावर कळलं की 2 कोटी एकरचं प्रॉपर प्लांटेशन तिकडच्या शेतकऱ्यांनी बांबूचं केलेलं आहे आणि 3,20,000 कोटीची इकॉनॉमी उभी केलेली आहे. तर बांबू ह्या एका मटेरियल्सवर 3,20,000 कोटी रुपयाची इकॉनॉमी आपल्या शेजारच्या देशाने जर उभी केली असेल तर आपण का करू नये? आणि एवढ्या सगळ्या बांबूपासून ते करतायत काय? तर तुम्ही मनात आणाल ती वस्तू ते बांबूपासून बनवतात. म्हणजे बांबूपासून ते कपडे बनवतात, बांबूपासून फ्लोरिंग बनतं, फॉल सिलिंग बनतं, बांबूचे खाद्यपदार्थ बनतात, पॅकेजिंग बनतं, प्लास्टिक रिप्लेसमेंटच्या सगळ्या वस्तू बनतात. तर जे जे मनात तुम्ही आणाल, सायकली बनतात, मोटरसायकली बनतात, अशा सगळ्या गोष्टी ते लोक बांबूपासून बनवत आहेत. आणि हे बघितल्यावर मात्र ठरवलं की बांबूमध्ये स्कोप आहे आणि आपल्याला काहीतरी करायला लागेल.
मग ते तिकडनं बघून आलात आणि मग मुवमेंट सुरू केली, त्यात शेतकऱ्याला तुम्ही कसा कॉन्फिडन्स दिला आणि आत्ताचं स्वरूप काय आहे तुमचं तिथलं जे युनिट आहे?
तिकडे बघून आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा एक संस्था स्थापन केली, कोकण बांबू आणि केन डेव्हलपमेंट सेंटर. तिचं शॉर्ट फॉर्म कॉनबॅक आहे.
आणि सुरेश प्रभूजींकडे गेलो की सर तुम्ही आम्हाला मदत करतो म्हणून सांगितलेलं, आम्हाला मदत द्या, आमची अपेक्षा होती काहीतरी स्कीम पैसे बिशे देतील.
हं. हं.
त्यांनी म्हटलं मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची मदत करणार. आम्ही खुश झालो, सगळ्यात महत्त्वाची मदत तर पैशाची.
हं. होय.
ते म्हणाले पैसे नाही, मी तुम्हाला एक चांगला गुरु गाठून देतो.
अच्छा.
आम्ही म्हटलं गुरु आम्ही बघतो, पैसे द्या. तर ते म्हणाले नाही, आपल्या देशामध्ये एवढं चांगलं काम याच्यात झालेलं नाही, तुम्हाला तो गुरु चायनाहून आणायला लागेल आणि तो आणून तो मला 4-5 वर्ष शिकवणार म्हटलं तर ते पैसे खूप होणार, त्याची व्यवस्था मी करतो.
हं. हं.
आणि त्यांनी एनबार नावाचं एक जागतिक संघटना, जगातील 48 देशांच्या सरकारने एकत्र येऊन बांबूचं रिसर्च आणि प्रमोशन करण्यासाठी जी बॉडी बनवली आहे त्याचं नाव आहे international network for bamboo and rattan, एनबार. ते बीजिंगमध्ये हेडक्वार्टर आहे. सुरेश प्रभूजींच्या माध्यमातून एनबार हे आमचे टेक्निकल पार्टनर बनले. जगातील अपेक्स बॉडी ही आमची टेक्निकल पार्टनर बनली आणि कॉनबॅगला त्यांनी मदत करायला सुरुवात केली. त्यांनी आम्हाला पहिली गोष्ट सांगितली की हा काटेरी बांबू जो तुमच्याकडे आहे तो कामाचा नाही.
तो बंद करा.
आम्हाला राग आला, चायनातनं आलेले माणूस तुमचा बांबू युजलेस म्हणतात, मेरा देश महानवाले लोक होतो आम्ही.
हं. हं. होय.
तर आम्ही म्हटलं असं कसं?
हं.
ते म्हणाले तुम्हाला राग आला असेल तर सांगतो, हा बांबू ना बांगलादेश बॉर्डरला लागला तर चांगला आहे, त्या बाजूने इथं मांजर पण येऊ शकत नाही, प्रॉडक्ट बनवण्यासाठी हा चांगला नाही.
करेक्ट. हं.
ब्रिटिश लोकांनी 125 वर्षापूर्वी कन्झर्वेशन डोळ्यासमोर ठेवून हा बांबू निवडलेला होता. आपल्या देशामध्ये 136 व्हरायटी इंडियामध्ये आहे, तर त्यातली हीच सगळ्यात जास्त काटेरी व्हरायटी आहे. ती लोकांना पळून लावायला, आदिवासी लोकांनी फॉरेस्ट जमिनीवर अतिक्रमण करू नये म्हणून कदाचित ती निवडलेली जात होती.
बरोबर.
तेच जर तुम्ही आता प्रॉडक्टसाठी वापरायला लागला तर कसं? म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की सिलेक्टेड स्पीशीज ग्रो करायला लागतील. मग आम्ही शेतकऱ्यांकडे गेलो.
हं.
देशात आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 100 टॉप श्रीमंत शेतकऱ्यांची यादी काढली आणि त्या 100 शेतकऱ्यांना जाऊन सांगितलं बांबू हे सस्टेनेबल मटेरियल आहे. 100ही लोकांनी हाकलून दिलं आम्हाला, त्यातलं एकसुद्धा माणसाने आमचं नीट म्हणणं ऐकून पण घेतलं नाही.
हं.
मग आम्ही प्रगतिशील शेतकऱ्यांकडे गेलो, ते म्हणायला लागले हे तुम्ही म्हणताय ते एकदम बरोबर आहे. त्यांनी मात्र ऐकून घेतलं, पण ते म्हणाले हे इथं नाही, तुम्ही मराठवाड्यात जायचं, हे आमच्याकडे हापूस आणि काजू आहे, इथं असलं काय सांगायचं नाही, ते मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या करतात, तिथं जाऊन त्यांना सांगा.
हं, हं. पण केलं नाही. अच्छा.
आम्ही म्हटलं मराठवाड्यातले शेतकरी आमचं काय ऐकतील, आपल्या आधी आपल्या भागात करून दाखवावं लागेल.
हं, हं.
शेतकरी म्हणायला लागले हा तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही आम्हाला कशाला घेता.
हं, हं, हं.
मग आम्ही सुरेश प्रभूजींकडे परत गेलो आणि सुरेश प्रभू म्हटलं सर तुम्ही आयडिया छान दिली, आम्हाला एनबारला जोडून दिलं, पण कोणच ऐकायला तयार नाही. ते म्हणाले सामान्य शेतकऱ्याकडे जाऊन बघा. आम्हाला ती आयडिया आवडली नाही. सामान्य शेतकरी बिचारा काय करणार, त्याला बिचारा आज खाऊ उद्या काय खाऊ प्रश्न असतो, तो कसला सस्टेनेबिलिटीच्या गप्पा ऐकेल.
कशाला करेल? होय.
पण आमचा अनुभव वेगळा होता. आम्हाला त्या 2004 साली 120 शेतकरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात भेटले, ज्यांनी सांगितलं की सुरेश प्रभू सांगत असतील तर आम्ही प्लांटेशन करू.
हं. क्या बात!
आणि त्यांनी 120 शेतकऱ्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्लांटेशन केलं. आणि त्या 120 शेतकऱ्याचा अनुभव बघून मला सांगायला अभिमान वाटतो, आता 21 वर्षामध्ये 10,000पेक्षा जास्त शेतकरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रॉपर फार्मिंग करतायत. हापूस आंबा आणि काजूला आम्ही बीट केलं आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की आंबा, काजू ही सगळी पिकं हवामानात विचित्र बदलाला तोंड देऊ शकत नाही आहेत.
खरंय.
तर बांबू हे असं एक पीक आहे की किती विचित्र बदल झाला तर तुम्हाला तो इन्कम देईल. आणि त्याच्यामुळे एवढ्या शेतकऱ्यांनी बांबू आता ग्रो करतायत. आता या सगळ्या बांबूचं करायचं काय? आणि त्या जिल्ह्यामध्ये जिथे हापूस, आंबा आणि काजू आहे तर शेतकऱ्यांना भरपूर पैसे मिळायला पाहिजे. मग आम्ही ठरवलं हा बांबू जर झोपडीसाठी, मंडपसाठी, स्कॅफोल्डिंगसाठी वापरला तर पैसे किती मिळणार? आपल्या देशात 2 ते 3, 3,500 रुपये एवढ्याच पर टन रेट मिळतो.
खरंय. होय.
मग आम्ही बांबूपासून हाय व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट बनवायला आमच्या जिल्ह्यातील युवकांना ट्रेन केलं.
अच्छा.
परत आम्ही एनबारची मदत घेतली. Top quality bamboo furniture, craft product आणि कन्स्ट्रक्शन हे करायला शिकवलं. त्यामुळे मला सांगायला आनंद वाटतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्याला कुठच्याही 10,000 शेतकऱ्यापैकी एका शेतकऱ्याला विचारून बघा, त्याला आज जो बांबूचा रेट मिळतोय तो कमीत कमी रेट 25,000 रुपये टन हा आहे.
जो ॲव्हरेज
कमीत कमी रेट म्हणजे हा जास्त रेट मी सांगत नाही, शेतकऱ्याला मिळणारा कमीत कमी रेट 25,000 रुपये टन आहे. कारण आम्ही तशा प्रकारचे प्रॉडक्ट बनवतो, त्या प्रकारचं इकोसिस्टम क्रिएट झाली आहे मागच्या 21 वर्षामध्ये आणि त्याच्यामुळे हा रेट मिळतो आहे. आणि मग हा रेट मिळाल्यामुळे हापूस आणि काजूपेक्षा बेटर झाला आहे.
अगदी बरोबर.
आणि मग एक पूर्णपणे इकोसिस्टम झाली आहे. आता जो काय बांबू ग्रो होतोय, आम्ही 120 शेतकऱ्यांना घेऊन गेलेलो, बाकी सगळं एकामेकाचं बघून केलं शेतकऱ्यांनी, त्याच्यात आमचं काही खूप क्रेडिट आहे याच्यातला भाग नाही. आणि आता जो आम्ही लाखो बांबू जरी विकत घेत असलो तरी आम्ही टोटल बांबूच्या हार्डली फ्यू पर्सेंटेज बांबू विकत घेतोय, पण आम्ही मार्केटवर आमचा कंट्रोल आहे.
खरं आहे.
तो रेट सातत्याने वर कसं जाईल हे आम्ही बघितलं आहे आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालेलो आहे. त्यामुळे बेस्ट व्हॅल्यू ॲडिशन केलं तर 25,000 रुपये टन मिळू शकतं हे आम्ही प्रूव्ह करून दाखवलं आहे. तुम्हाला बांबूला फ्युअल म्हणून वापरायचं असेल तर 2-3 हजार रुपये टन मिळेल. 2,000 रुपये टनपासून 25,000 रुपये टनपर्यंत एवढी मोठी रेंज उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काम करता येईल.
आता कर्पेजी, आम्हाला हे सांगा कर्पेजी की एकूण महाराष्ट्रामध्ये आता एकूण आपल्या सरकारने बांबू लागवड करण्याचं ठरवलं आहे, हेक्टरी 7 लाख रुपयाचं त्याचं अनुदान द्यायचं ठरवलं आहे. आता प्रतिसाद महाराष्ट्रात कसा मिळतो, खास करून मराठवाडा विदर्भ भागात?
मी गेली 3.5 वर्ष प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये फुल टाईम वेळ देतो आहे. पाशा पटेलजी यांच्याबरोबर आम्ही 1,500पेक्षा जास्त सभा घेतल्या आणि गावागावात जाऊन शेतकऱ्यांना सिंधुदुर्गातली आमची स्टोरी सांगितली आणि पाशाजींनी बांबूचं महत्त्व समजून सांगितलं. परंतु आम्हाला एक गोष्ट जाणवली की शेतकरी दोन प्रश्न प्रामुख्याने आम्हाला विचारतात. पहिली 3 वर्ष जर ह्याच्यातनं उत्पन्न येणार नसेल तर मी खायचा काय पहिली 3 वर्ष, आणि दुसरा हा बांबू कोण विकत घेणार, कोण विकत घेणार तो माणूस दाखवा, ती कंपनी दाखवा. तर ह्या दोन्ही प्रश्नांना आता शासनाच्या माध्यमातून उत्तर निर्माण झालेलं आहे.
पहिले 3 वर्ष खायचं काय ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की बांबूची 1 हेक्टरची लागवड करायला आणि ते पूर्ण 3 वर्ष त्याची निगा राखायला जास्तीत जास्त 2 लाख रुपये लागतील. सरकार 7 लाख रुपयाचं सबसिडी देत आहे, उरलेले 5 लाख रुपये हे तुमचं घर पहिले 3 वर्ष चालावं ह्या उद्देशातनं दिलेले आहेत. हे अनुदान 2 हेक्टरपर्यंत मिळणार आहे, म्हणजे 14 लाख रुपये 2 हेक्टरचे एवढं शासन भरघोस अनुदान देते, ज्याच्यामध्ये पहिले 3 ते 4 वर्षाचं तुमचा खर्च घर चालवायचा पूर्ण जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. आणि हा बांबू विकत कोण घेणार, तर बांबूचं फ्युअल म्हणून वापर व्हावा म्हणून भारत सरकारने पाशाजीने केलेल्या प्रयत्नातनं भारत सरकारने आता कायदा बनवला आहे, coal based thermal power plant, जे जे कोळसा जाळून वीज निर्माण करतायत अशा सगळ्या देशातल्या कारखान्यांना कमीत कमी 5% बायोमास कोळशामध्ये मिक्स करून जाळणं शासनाने बंधनकारक केलेलं आहे. आणि आता बांबू हे सगळ्यात जास्त कॅलरीफिक व्हॅल्यू असलेला बायोमास आहे. 4000 ते 4200 किलो कॅलरी पर kg एवढं त्याचा बायोमास आहे. आपल्या भारतीय कोळशातला तो इक्विव्हॅलंट आहे. आणि मग शेतकऱ्याला 2 ते 3 हजार रुपये जरी त्याच्यातनं मिळाले, कोळशाचा साधारण रेट 8,000 रुपये असतो, ते त्याचे बाकीचं प्रोसेसिंग आणि ट्रान्सपोर्टेशनची कॉस्ट धरली तर 2-2.5 हजार रुपये जरी शेतकऱ्याला त्यातनं मिळाले तरी कमीत कमी 10 टन म्हणजे 25,000 आणि जास्तीत जास्त 30 टन म्हणजे 75,000 रुपये पर एकर पर इयर पैसे मिळतील शेतकऱ्याला. एवढे पैसे दुसऱ्या कुठच्याही तुमच्या मराठवाड्याच्या पिकामध्ये मिळत नाही आहेत.
मिळत नाहीत.
आणि मला असं सांगितलं गेलं की मागच्या 12 वर्षामध्ये 6 वेळा दुष्काळ पडला, तर दुष्काळ पडला त्यावर्षी काय करणार तुम्ही? तर अशा वेळी बांबूचं असं आहे की बांबूचं त्या ज्या वर्षी दुष्काळ पडेल त्या वर्षी सुद्धा तुम्हाला फुल उत्पन्न मिळणार, कारण 2 वर्षापूर्वी आलेल्या बांबू तुम्ही कापणार आहात. तर दुष्काळाच्या वर्षी सुद्धा तुम्हाला मिळेल. फार्म लेबर मिळणं कठीण होत चाललेलं आहे, तर बांबूला कमीत कमी लेबर लागतात. लोकांना कमीत कमी त्रासामध्ये जास्त पैसे पाहिजेत. राजकारण करायला शेतकऱ्यांना वेळ पाहिजे असं गावात म्हटलं जातं, तर राजकारण करायला भरपूर वेळ मिळणार आहे ह्याच्यातनं. असं एक फुलप्रूफ सोल्युशन आहे. आणि तुम्ही काही नाही केलं तर सरकारने प्रचंड मोठी डिमांड क्रिएट केलेली आहे फ्युअल म्हणून. तुम्हाला 2,500 रुपये, 2,000 ते 2,500 रुपये टन नक्की मिळणार, कमीत कमी रेट. आणि मग फ्युअलमधलेच उपप्रकार आहेत की बांबूपासून इथेनॉल बनवणारं पहिलं प्लांट आता आसाममध्ये सुरू झालं आहे, त्याचे ट्रायल प्रोडक्शन सुरू आहे.
आसाममध्ये सुरू
दुसरे आणखीन 2 प्लांट आता लागत आहेत. त्याच्यानंतर बांबूपासून CNG बनतो, बांबूपासून चारकोल बनतो. आणि मला सांगायला आनंद वाटेल की आत्ताच 8 दिवसापूर्वी स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडने बांबूचं कोलच्या जागी बांबू वापरायचं ट्रायल यशस्वी केलं आहे. तर आता ती एक मोठा दरवाजा उघडला जातो आहे की देशभर जे जे स्टील प्लांट आहेत ज्यांना आता आपलं एमिशन कमी करायचं आहे. युरोपमध्ये ज्यावेळी तुम्ही स्टील एक्सपोर्ट करता तर त्यांनी आता एक टॅक्स लावला आहे नवीन.
कार्बन बॉर्डर मेकॅनिझम टॅक्स, ज्या टॅक्समध्ये तुम्ही किती कार्बन एमिट केलं आहे त्याच्यावर तुमचा टॅक्स लागणार. तर सगळ्यांना आपलं कार्बन एमिशन कमी करायचं आहे. अशा वेळी कोल आणि कोकला रिप्लेसमेंट म्हणून ते बांबूचं चारकोल बघतायत. त्या ट्रायल्स आत्ताच यशस्वी झाल्या आहेत. तो एक नवीन दरवाजा उघडला जातो आहे. तसंच बांबूपासून CNG बनतो आणि बांबू डायरेक्ट मिक्स करून पॅलेट्स आणि ब्रिकेट्स फॉर्ममध्ये जाळता येतो. तर त्यावेळी तुम्ही बांबूपासून इंधन म्हणता त्यावेळी हे सगळे प्रकार उपलब्ध आहेत. बांबूचं डायरेक्ट बर्निंग पॅलेट्स आणि ब्रिकेट्सच्याद्वारे, bamboo to charcoal, bamboo to ethanol, bamboo to CNG, इतके बांबूपासूनचे पर्याय. कोल फक्त फ्युअल ह्या एका कॅटेगरीमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे अनलिमिटेड डिमांड बांबूसाठी निर्माण होणार.
आता एक प्रश्न असा की आपल्या परिसरामध्ये ज्यांनी 4-5 वर्षापूर्वी काही बांबू लावलेत त्या लोकांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या प्रमुख अडचणी अशी आहेत. एक, त्याच्यामध्ये साप येतात, त्याच्यामुळे मग तिथं जायला भीती वाटते. दुसरं, लगेच कापल्यानंतर आम्ही ते विकायचं कुठं, हा त्यांच्यासमोरचा आत्ता इमिडिएटचा प्रश्न असलेले असे काही शेतकरी आहेत. तर त्याला काय उत्तर आहे?
बघा, आपल्या देशामध्ये 136 बांबूच्या जाती आहेत. त्यातली एकच जात अशी आहे जी काटेरी आहे आणि त्या काटेरी जात ती सगळ्यात जास्त आहे आपल्या देशामध्ये, कारण ब्रिटिश लोकांनी ती काटेरी जात जाणीवपूर्वक प्रमोट केलेली होती. दुर्दैवाने 75 वर्षापूर्वी आपण स्वातंत्र्य झालो त्यावेळी ती जात बदलणं गरजेचं होतं. त्याच्यावर फारसा विचार कोणी केला नाही आणि आपण 136 पैकी सगळ्यात वाईटच जात लावत गेलो.
बस, बरोबर. लावतो आहोत.
आता ती जात लावली असेल तर साप नक्की येतात, कारण सापाला ज्यावेळी कातडी शेड करायची असते त्यावेळी त्याला कातडी पकडणारं काटे पाहिजे असतात, म्हणून तो प्रिफर करतो.
हा हा हा.
पण ज्या आता कमर्शियल स्पीसीज आहेत त्याच्यामध्ये कधीही साप येत नाहीत, कारण त्याला खाली ब्रांचेसच नसतात, ते क्लीन असतं, तिथं लपायसारखं काय नाही.
नाही. अच्छा.
त्यामुळे बांबूमध्ये साप येतात हे अर्धसत्य आहे. बांबूच्या विशिष्ट जातीमध्येच साप येतात.
म्हणजे साप येतात, बरोबर.
तर आता मी तुम्हाला लातूरमधलंच उदाहरण सांगतो की लातूरमध्ये बाबळगावमध्ये देशमुखांनी 6 एकरचं प्लांटेशन केलं आहे.
अच्छा. होय होय.
मी देशमुख साहेबांना विचारलं, साहेब तुमच्याकडे साप येतात काय?
हम्म.
म्हणाले 5 वर्ष झाली आजपर्यंत मी कधी साप बघितला नाही.
हम्म.
6 एकरचं बांबू प्लांटेशन आहे त्यांचं.
वा.
तर तुम्ही कुठची जात लावली हे महत्त्वाचं आहे. आता हे तोडून विकायचे कुठे? तर मी तुम्हाला हात जोडून एवढं सांगेन, ॲग्रिकल्चर स्टेक म्हणून आत्ता बांबू तुमचं सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरमधून येतोय हो.
हम्म. अच्छा.
तुमची टॉमॅटोची शेती होणारा जो भाग आहे तिथं मी गेलेलो, तिथे या छोट्या भागामध्ये तिथं मला 3 दुकानं बांबूची विकणारी भेटली.
वडवळ भागामध्ये. हम्म. हम्म. हम्म.
मी त्यांना विचारलं बांबूची किंमत काय?
हम्म.
मग त्यांनी सांगितलं. म्हटलं कुठून आणतात? ते म्हणले आम्ही चंदगडमधून आणतो.
हम्म. हम्म.
किती लागतात? तो म्हणला 40 ते 50 ट्रक लोड वाढवून दरवर्षी आम्ही आणतो.
हम्म. बाप.
मग मी टोमॅटो शेतकऱ्याला विचारलं की एका एकरला तुला बांबू कितीचे लागतात?
हं.
तो म्हणाले 40,000 रुपयाचे लागतात.
हं.
मी त्याला म्हटलं एका एकरला बियाणं किती रुपयाचं लागतं? तो म्हणाले 4,000 रुपयाचं लागतं.
हं. <laughs>
अरे मग हे 40,000 रुपये तू कशाला बाहेरून आणतोयस?
हं. करेक्ट.
किमान शेतकऱ्याने हे तर रिप्लेस करायला पाहिजे की नको?
करेक्ट.
तर मी असं बघतोय, आज आता तुमच्या लातूरमध्ये 5 दुकानं आहेत बांबूची.
हं, हं, हं.
त्या 5ही दुकानामध्ये जाऊन विचारा बांबू कुठून आणलायस?
हं.
तो का असं नाही सांगत याच्यातला ही थोडा 10% बांबू लातूरचा आहे म्हणून.
स्थानिक वर्ण. हो, बरोबर.
बरं, त्याला तो स्कॅफोल्डिंगला विकायचा आहे, त्याला जात बीतचा काय संबंध नाही हो, त्याचं डायमीटर किती आणि लांबी किती ह्याच्या पलीकडे तर काय बघणार नाही.
काहीच नाही. खरं आहे.
त्याला त्याची रिक्वायरमेंट तेवढीच आहे. मंडप करायला बांबू पाहिजे असेल तर थोडंच म्हणणार आहे त्याची जात कुठची आहे, तो लांबी बघणार आणि डायमीटर बघणार.
कुठले? होय, खरं आहे.
तुम्ही सगळ्या प्रकारचे बांबू आपल्याकडे होतात सिलेक्टेड त्या स्पीशीजचे. किमान एवढ्या गोष्टी तरी ज्यावेळी रिप्लेस झालेल्या दिसतील त्याच्यानंतर शेतकऱ्यांना तक्रार करायला संधी आहे. तुम्हाला लातूरच्या दुकानातला बांबू जर रिप्लेस करता येत नसेल, तुमच्या गावात शेतकरी जो वापरतोय तो बांबू तुम्हाला रिप्लेस करता येणार नसेल, तर ही आळस जो आहे ना त्याची परिसीमा आहे.
<laughs>
म्हणजे मी घरी बसणार आणि मला घरीच बांबू विकायचा आहे असं पण होतं.
होय. हे थोडक्यात देरे हरी खाटल्यावरी.
आणि असं पण होतं.
हं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी तुम्हाला विश्वासपूर्ण सांगतो की शेतकऱ्यांनी बांबूची लागवड केली असेल त्याला बांबू विकायला त्याच्या घराच्या बाहेर पडायची गरज नाही.
हं. हं.
तो घरात बंद आत बसला तरी तो व्यापारी त्याला शोधत येणार आणि त्याच्याकडनं बांबू विकत घेणार.
तिथे
त्याला स्वतःला तोडायला पण लागत नाही, तो व्यापारी सगळं ते काम करतो. पण ही इकोसिस्टम मागच्या 21 वर्षामध्ये तयार झालेली आहे.
त्यामुळे याला काळ लागेल.
त्यामुळे ही इकोसिस्टम तयार करायची एक केस आम्ही तुम्हाला करून दाखवलेली आहे. तशा प्रकारच्या केसेस होतील. मग बांबूची खुर्च्या, बांबूचं कन्स्ट्रक्शन, बांबूचे क्राफ्ट हे सगळे ॲडव्हान्स प्रकार आहेत.
करेक्ट.
अरे आत्ता जे सध्या उपलब्ध आहे तेवढं तर करा.
तेवढंच. संजीवजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार, धन्यवाद.
Thank you, thank you.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.